दिल्लीसारखी घटना पुण्यात नको, ठाकरे गटाचं डीआरएम ऑफिसवर धडक आंदोलन. दिल्लीतील बॉम्ब ब्लास्ट सारखी दुर्दैवी घटना पुणे रेल्वे स्टेशनवर घडू नये या मागणीसाठी आज शिवसेना ठाकरे गटतर्फे DRM office Pune railway station येथे जोरदार धडक आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिवसैनिकांनी प्रशासनाला इशारा दिला की देशाच्या राजधानीत स्फोट होतोय आणि सुरक्षा व्यवस्था झोपली आहे. पुण्यासारख्या गर्दीच्या ठिकाणी सुरक्षा वाढवली नाही तर परिणाम गंभीर असतील. यावेळी ठाकरे गटाचे रेल्वे प्रशासन आणि पोलिसांनी तात्काळ सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्याची मागणी केली.
डीआरएम ऑफिसच्या बाहेर काय सांगणार आपण?
दिल्ली येथे लाल किल्ल्याच्या जवळ बॉम्बस्फोट झाला. त्या बॉम्बस्फोटामध्ये 13 नागरिक जागेवर ठार झाले, अनेक शेकडो नागरिक जखमी आहेत. पुण्याची सुरक्षेचं काय? मागच्या वर्षापासून आम्ही पुण्याच्या रेल्वे स्टेशनच्या सुरक्षेविषयी, प्रवाशांच्या सुरक्षेविषयी वारंवार या ठिकाणी आंदोलन केलं. DRM ऑफिसला आम्ही निवेदन दिलं, पण या भ्रष्ट कारभाऱ्यांना अजूनही जाग येत नाही. त्यांचा दिल्लीपासून ते पुणे रेल्वे स्टेशनपर्यंतचा 100 कोटीचा भ्रष्टाचार शिवसेनेने या ठिकाणी उघड केला आणि त्याची विचारणा या ठिकाणी आम्ही केली, पण त्यांना याबाबतची उत्तरं आजपर्यंत ठोसपणे देता आली नाहीत. मार्च महिन्यामध्ये पुणे रेल्वे स्टेशनच्या सुरक्षेविषयी तिथले सुरक्षा रक्षक असतील किंवा तिथले जुनाट झालेले CCTV कॅमेरे असतील, याचा बदल कधी करणार आहात अशी विचारणा केली. त्या मार्च महिन्यामधल्या दिलेल्या निवेदनाचं उत्तर त्यांनी आम्हाला जूनमध्ये दिलं. 2 महिन्यामध्ये CCTV footage कॅमेरे बसले जातील असं लेखी आश्वासन दिलं. आज त्याची आठवण करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो, पण आजही ते म्हणतायत अजून आम्हाला 1 महिना द्या, 1 महिन्यानंतर आम्ही हे CCTV कॅमेरे आम्ही बसवू. पण ज्या ठिकाणी स्कॅनिंग मशीन जे रेल्वे प्लॅटफॉर्मवर बसवण्यात आलेलं आहे, आपण इलेक्ट्रॉनिक जिन्यानीवर गेल्यानंतर तिथे स्कॅनिंग मशीन आहे, त्या ठिकाणी काम करणारे कर्मचारी, सुरक्षा रक्षक हे मोबाईलवर खेळत असतात. जर त्या बॅगेमध्ये आज काय आढळलं किंवा एखादा बॉम्बस्फोट करणारा माणूस आडमार्गानं लपून रेल्वे प्लॅटफॉर्मवर आला आणि त्यांनी जर हे RDX असेल, बॉम्बस्फोट असतील, बॉम्बस्फोटचे साहित्य असेल आणि रेल्वे प्लॅटफॉर्मवर टाकून गेला तर रेल्वेत बसणारे प्रवासी, प्लॅटफॉर्मवर असणारे प्रवासी, आपल्या प्रवाशांना, नातेवाईकांना सोडणारे येणारे सगळे नातेवाईक, अशा लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण होतो, त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. याबद्दल ही लोक काही बोलत नाहीत. जवान या ठिकाणी सिक्युरिटी दिले जातात ते तुटपुंजे आहेत.
RPF असतील, GRPF असतील, अशा जवानांची तुटपुंजी सुरक्षा या ठिकाणी आहे. हे 6 प्लॅटफॉर्म तुडुंब भरून रोज वाहत असतात. प्रवासी रोज बाहेर राज्यातनं, बाहेर शहरातनं येत असतात, पण त्यांची सुरक्षा ऐरणीवर आहे, त्यांची सुरक्षा राम भरोसे आहे. हीच मागणी आम्ही सातत्याने या ठिकाणी करतोय की आमचे नातेवाईक, आमचे नागरिक, आमचे प्रवासी, आमचे भाऊबंधू आहेत, त्यांची सुरक्षा पुरवा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आता आपण अधिकाऱ्यांना भेटला, त्यांनी काय आश्वासन दिलं आपल्याला?
आज इथे या ठिकाणी खरे मेन अधिकारी DRM असतील, ADMRM असतील, हे दोघंही इथे नाही आहेत, ते mumbai ला गेलेले आहेत. त्यांना आम्ही काल कल्पना दिली होती आम्ही या ठिकाणी येतोय. मागच्या वेळेला जी आपली बैठक झाली, आंदोलन झालं, त्यात जी तुम्ही आश्वासन दिली होती त्याचं काय? पण त्यांचे दुसरे अधिकारी या ठिकाणी होते, त्यांना या बाबतीत ठोस उत्तर देता आली नाहीत. आम्ही देऊ शकत नाही, आम्ही करू शकत नाही, मग इथं ठेवलेत कशासाठी या ठिकाणी? नागरिकांच्या, प्रवाशांच्या तिकिटाच्या पैशातनं असेल, टॅक्स रुपये पैशातनं असेल, यांचे पगार दिले जातात. मग पगार घेऊन फक्त आपली तुंबडी भरतात, आपली घरं भरतात, पण त्यात देणाऱ्या ज्या प्रवाशांच्या तिकिटाच्या पैशांवर हे मजा मारतायत, मग त्या प्रवाशांची सुरक्षेचं काय? या बाबतीत ते आजही उत्तर देऊ शकत नाहीत. पुढच्या महिन्यात करतो, पुढच्या महिन्यात करतो, हे मागच्या मार्च महिन्यापासून सुरू आहे. आजपर्यंत नागरिकांची सुरक्षा ही राम भरोसे आणि वाऱ्यावर आहे.
आता नेमकी आपली मागणी काय आहे आणि आपली आंदोलनाची पुढची भूमिका काय असणार आहे?
इथून पुढचं आंदोलन आक्रमक होईल. दोन वेळा आमच्या थोड्या प्रकार कमी प्रकारे आक्रमक झालो. आज त्यांचंही उत्तर देताना त्यांची जीभ घसरते. एक अधिकारी असा अंगावर सोडतात की ज्या योगे आम्ही त्यांच्यावर तुटून पडू आणि काहीतरी गुन्हा करू. पण शिवसैनिक संयमी आहे, त्याच्या संयमाचा बांध तोडला तर त्यांना इथं चोप दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. परंतु आमची जी महत्त्वाची मागणी आहे, ज्या स्कॅनिंग मशीनच्या समोर माणसं बसवली ती बदला. ते मोबाईलवर खेळतात, झोपा काढतात. ज्यावेळी प्रवाशांच्या बॅगा स्कॅन होतात तर इतर गुन्हेगार प्रवासी जर गुपचूप मार्गाने, आड मार्गाने प्लॅटफॉर्म गेले, त्याचं काय करायचं? तिथं 2 माणसाऐवजी 4 माणसं नेमा, ते व्यवस्थित काम करतात तर लक्ष द्या. रेल्वे प्लॅटफॉर्मवर, रेल्वेच्या पॅसेजवर, स्टेअरकेसवर CCTV footage कॅमेरे 166 बसवतो म्हणून सांगितलं. त्यातले 76 कॅमेरे नादुरुस्त होते, चालत नव्हते. हे त्यांना आम्ही सगळं शूटिंगसहित दाखवून दिलं. त्यातले काही कॅमेरे आम्ही बदललेत असं म्हणतायत, पण आम्ही आता व्हिजिट केली, असं काही नाहीये. रेल्वेची सुरक्षा, नागरिकांची सुरक्षा वाऱ्यावर आहे. CCTV कॅमेरे हे सगळेच्या सगळे बसले गेले पाहिजेत. सब कॉन्ट्रॅक्टर नेमला की तो त्याच्या कामामध्ये कुचराई करतो, अधिकाऱ्यांना पैसे देतो, त्या ठिकाणी भ्रष्टाचार.
दिल्लीमध्ये झालेल्या बॉम्बस्फोट हल्ल्यानंतर संपूर्ण देशामध्ये सुरक्षा यंत्रणेचे प्रश्न निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यातच जो काही पुणे स्टेशन असेल, या पुणे स्टेशनमध्ये जो काही सुरक्षा यंत्रणेवरती भरोसा ठेवा की नाही हा प्रश्न प्रामुख्याने राजकीय पक्षांना आता झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सकाळपासून किंवा कालपासूनच सुरक्षा यंत्रणा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लावल्याचे आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु अनेक दिवसांपासून या ठिकाणी जे काही CCTV कॅमेरे आहेत ते नादुरुस्त आहेत असं शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आरोप केला जातोय आणि त्यांच्या वतीने आज या ठिकाणी एक आंदोलनही करण्यात आलं आणि आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी पवित्रा घेतला की या ठिकाणी जे काही सुरक्षा यंत्रणा आहे ती पूर्णपणे ढिसकळल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय असं त्यांच्याकडनं सांगितलं जात आहे. आणि या निमित्तानं पुणे प्रवासी असतील किंवा पुणेकरांच्यावर जो काही तिकिटीच्या माध्यमातून जे काही पैसे येतात त्या पैशाच्या माध्यमातून सुरक्षा यंत्रणा त्याच प्रमाणात केली जावी असं यांच्याकडनं बोललं जात आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी शिवसेनेचे पदाधिकारी असतील किंवा शिवसेनेचे कार्यकर्ते असतील यांच्या वतीने जे काही पुणे स्टेशनचे जे काही अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडनं बोललं जातं की अधिकाऱ्यांकडनं कुठल्याही प्रकारचा आत्ता तरी ठोस उपाययोजना किंवा त्याच्यावरती ठोस कारण मिळाल्याचं आपल्याला त्यांच्याकडून माहिती मिळते. तर या निमित्तानं पुणे शहरातील किंवा पुणे शहरामध्ये प्रामुख्याने साधारणपणे रोज 1 लाख प्रवाशांची ये जा असते आणि या माध्यमातून या ठिकाणी वारंवार शिवसेना असेल किंवा इतर पक्ष असतील यांच्या माध्यमातून सुरक्षा यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह विचारला जातोय किंवा या ठिकाणी ज्या काही सुरक्षा यंत्रणेसाठी ज्या काही गोष्टी असतील, इक्विपमेंट असतील किंवा साहित्य असेल त्याची योग्य ती तपासणी करून जो काही सुरक्षा यंत्रणेचा जो प्रभावी अंमलबजावणी व्हावी असं यांच्याकडनं बोललं जात आहे. आणि या निमित्तानं जो काही शिवसेनेच्या वतीने आज पवित्रा घेतला आहे, आंदोलन केलं जात आहे आणि आंदोलनाच्या माध्यमातून पुण्यातील सुरक्षा यंत्रणा आहे ती कशी बळकटीकरण करावं किंवा या सुरक्षेसाठी जे काही त्वरित पावलं उचलली जावीत असं या शिवसेनेकडनं जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्याकडनं बोललं जात आहे. आणि या माध्यमातून पुन्हा हा प्रश्न निर्माण झाला आहे की इतका मोठा बॉम्बस्फोट या दिल्लीमध्ये झाल्यानंतर संपूर्ण जे काही रेल्वे स्टेशन असतील या रेल्वे स्टेशनमध्ये सुरक्षा यंत्रणा मोठ्या प्रमाणात सतर्क झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि आताच पुण्यात जर या ठिकाणी जर सुरक्षा यंत्रणेकडे जर भरोसा ठेवला जात नसेल किंवा येथील जे काही सुरक्षा यंत्रणा आहे, CCTV camera आहेत जे जर बंद असतील तर नक्कीच हा प्रश्न पुणेकरांना विचारला जातोय, नेमकी आमच्या सुरक्षा यंत्रणा किंवा या CCTV कॅमेरे कधी चालू होतील असं या माध्यमातून विविध राजकीय पक्षांकडनं विचारला जातोय. विजय रणदिवे, Sudarshan marathi, पुणे.